गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते छान असाल. तर चला माझ्यासोबत सातारमधील जे आमचे खनाळ आहे तिकडे, कारण की तिकडे जे कपडे आहेत ते खूप छान भेटतात. तर हा जे लोकेशन दिसते तुम्हाला, तर हे आहे देगाव फाट्यावरील. इथे पूर्ण आर्मीसारखं बनवलं आहे आणि खूप छान आहे, ते पुढे तुम्हाला बघायला मिळेलच. आणि इथून पुढे आम्ही निघालो सरळ रस्त्याने आणि हा जो रस्ता जातोय तो साईबाबा मंदिराकडून, साईबाबांचं जे मंदिर आहे तिथनं पुढे जातो. आणि तिक तिकडनं काय बोलतो आपण, हे बघा इथे आहे साईबाबांचं मंदिर आणि इथे दर्शन घ्या गुरुमाऊलींचं, साईबाबांचं. आणि थेट हा जो रस्ता आहे तो पोवई नाक्यापासून सरळ म्हणजे राजधानी सातारा जे बनवलं आहे सातारमध्ये, तर तिथनं इथे बघू शकता. तर हे असं बनवलं आहे राजधानी सातारा आणि छान वाटतं हे. आणि हे जे रस्ता जातोय हा राजवाड्याकडे जातोय आणि तिकडनं खनाळ, तर तिकडे जाणारा हा रस्ता आहे. तर आम्ही कशासाठी निघालो आहे ते तर तुम्हाला कळणारच आहे. तर तिथे गेल्यानंतर खूप वेगवेगळ्या कपड्यांची दुकानं आहेत, शॉपिंग करण्यासाठी भरपूर काय आहे. आता सातारा आहे, याला सिटी कोणी म्हणणारच नाही, कारण की खूप मोठमोठे डोंगर आहेत आणि डोंगर डोंगर कोरून खाली बिल्डिंगा वगैरे बांधल्यात, असं काहीसं लोकेशन दिसतं इकडचं. तर इकडे बघू शकता छान छान कपड्यांचे दुकान आहे आणि बघूनच काय तोंडाला पाणी सुटलं आणि हाव मात्र खूप चढली. तर आहे ना इथे आल्याच्या नंतर वेदिकासाठी आणि तनूसाठी बघू शकता इथे किड्सचं दुकान आहे. आणि इथे आल्यावर आम्ही खूप साऱ्या साड्या बघितल्या, कारण की त्यांना दिंडीसाठी तयार करायचं होतं. तर फायनली आम्ही पूर्ण खनाळ फिरून परत डबल त्याच दुकानात आलो आणि तिथूनच साडी घेतली. तर बघू शकता इथे मस्त बॅगा घेतल्यात आणि त्यासोबत वेदिकाने तिथली राणीसुद्धा घेतली. तर ते आपण जेव्हा परीचा ड्रेस घालतो ना तेव्हा ते छान दिसतं, म्हणून ती रडून हट्टाने घेतलं तिनं. आणि मग त्यानंतर आम्ही भुका लागल्या होत्या खूप, म्हणून वडापाव खाल्ले आणि काही एवढे भारी नव्हते, थंडगार होते आणि चव पण नव्हती. आणि इथे उतरलो आणि तुम्हाला मी मगाशी म्हटलेलं तर देगाव फाट्यावरती पूर्ण आर्मीसारखं बनवलं आहे, तर तेच हे लोकेशन आहे. आणि तिथे खाली पुस्तकं घेऊन एक मुलगी बसली होती, जे की ए बी सी डी अंगणवाडीसाठी किंवा all in one Hindi and Marathi किंवा हिंदी अँड इंग्लिश असे बरेच काही पुस्तकं होते. छान छान गोष्टी, रेसिपी, जनरल नॉलेज असे जे आपण लहान मुलांना जे काही शिकवू शकतो किंवा अ आई काढायचं त्याच्यावरती गिरवायचं, अशी बरेच सारी पुस्तकं तिथे होती. तर मी त्यातून ऑल इन वन असे दोन पुस्तकं घेतली, दोन कोणासाठी तर एक वेदिकासाठी आणि एक तनूसाठी, अशी दोन पुस्तकं मी तिथनं खरेदी केली. आणि मोबाईलचा जो कव्हर आहे तोही चेंज करून घेतला, कारण की तो एक वर्षापूर्वी मोबाईल खरेदी केला होता आणि त्याच्यानंतर एकदाही त्याचा जो कव्हर आहे चेंज केला नव्हता आणि कॅमेरा क्वालिटी तेवढी येत नव्हती, म्हणजे ते स्क्रीनच चांगली नसेल तर काय असणार ना. तर बघू शकता तुम्हाला मी मागवाशी म्हटल्याप्रमाणे इथे पूर्ण काही जे आहे ते आर्मीसाठी आहे आणि मला वाटते काही दिवसात इथे पर्यटन स्थळसुद्धा बनेल, कारण की हे जे पूर्ण जो एरिया आहे हा, म्हणजे एरिया म्हणजे आपले ज्या गाड्या जातात हायवेवरनं, वरून हायवे आहे आणि खालनं ज्या गाड्या पार्क होतात किंवा इथनं ये जा होते, चौक म्हणायला म्हणावा थोडक्यात, काय म्हणतात ते मला आठवत नाही, परंतु पूल म्हणतो. आणि पुलाच्या खाली हे पूर्ण डेकोरेशन केल्यासारखं, म्हणजे पूर्ण आर्मी स्टाईल. आणि आता सातारा जिल्ह्यातून जास्तीत जास्त आर्मीचे आपले जवान आहेत, त्याच्यासाठी इकडं बघून खूप छान वाटलं. आणि त्यांनी जे बनवले डिझाईन आहे, कलर आहे, पूर्ण छान वाटलं. तर आहे ना आता इथे वेदिकाला ताप होता, खोकला होता आणि त्यानंतर इकडे वातावरण हे वेगळं होतं म्हणून आम्ही इथे थांबलेलो, कारण की खूप पाऊस होता आणि घरी जायची गडबड होती आणि घरी जाऊन परत त्यांना इकडे दुकानावर वापस यायची होती, पण दुकानावर नाही जाणं झालं कारण की यायलाच खूप उशीर झाला, पावसाने मध्येच अडथळा आणला.
गेला.
तर हे जे लोकेशन आहे तुम्ही बघितलं आहे, तुम्हाला आवडलं असेल, कसे आहात तुम्ही साताऱ्यातून असाल तर सांगा नक्की.
आ?
आणि इथे उद्या आषाढी एकादशी म्हटल्यावर आमच्या सासूबाईंसाठी एक डझन केळी घेतली आणि आम्ही निघालो घरी.
हम्म. हा?
घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर वेदिकाचा काय थाट बघा, तितली राणी घालायचं, हे काढायचं, ते घालायचं, तिचं असं चालू होतं.
चांगलं तर कितीला पाहिजे? चार पाचशे रुपयाचं एक होय.
आणि त्यासोबत तिच्या आजी बाबासोबत छान छान थोडंसं खेळली. त्यानंतर आम्ही गेलो निकिताच्या घरी.
सातशे रुपयाच्या घेतल्या दोन.
निकिताच्या घरी येऊन तिथं त्यांना साड्या येतात का बघितल्या आणि येतात का बघितल्या तर काय गळ्यात लगेच पूर्ण दिंडीचंच लुक करून टाकला.
सातशेच्या तिकडे फिर. सेमच आहेत दोन्ही पण. पण ह्याच्यापाशी जरा वाढती पाहिजे.
शेजारच्या दिदींनी तुळस आणून दिली, घरात तर टाळ होताच.
हम्म.
आणि मग काय जसं असेल तसं झालं आणि मग आमच्या दिंडीची सुरुवात झाली.
चांगलं सुखाचं राहू द्या माझ्या बायला.
तर आजीला हिने गोड गोड पापा देऊन आम्ही निघालो. सो आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आमची जी दिंडी झाली ती कशी झाली होती ती तुम्हाला बघायला मिळते. तर सो व्हिडिओ कंटिन्यू बघा, एन्जॉय आणि चला take care, bye bye.
ए Vithoba Rakhumai म्हणा की.
Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, ज्ञानोबा तुकाराम.
येत.
निकिता असेल आणि तिथं कॉमेडी होणार नाही असं होतच नाही. हसवती, काहीतरी वेगळं करती.
लागलंय तसं करू नका.
बघा ती कशी हाय करतीय, मुलींना आवडते आणि परत आली माझ्या बाजूला उभं राहायला.
कुणाला आले?
हम्म. नाही का?